नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असताल आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान गेला असेल. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे 8. तर मला स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर आज दिवसभर काही व्हिडिओ शूट केलेला नाही आहे, तर म्हटलं चला आता तरी आपण व्हिडिओ शूट करू. तर जे बरेच आपले फॅमिली मेंबर्स असतात ते आपल्या व्हिडिओची वाट पाहत असतात, तर म्हटलं चला आपण एक व्हिडिओ बनवूनच टाकूया. तर आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे, तर स्वयंपाक करून घेते. तर ज्यांनी ज्यांनी मला आत्तापर्यंत सपोर्ट केलेला आहे त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. तर असाच सपोर्ट आणि आशीर्वाद कायम असू द्या तुमचे माझ्या पाठीशी. तसंच चॅनलवर कोण नवीन आलं असेल चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारीला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर चला मग मी आता चाललेले आहे किचनमध्ये, तर आता करून घेते स्वयंपाक. तर जो अख्खा मसूर असतो तो मी टोमॅटो आणि मीठ टाकून शिजवून घेतलेला आहे. तर अख्खा मसूर शिजायला थोड्या जास्त शिट्ट्या द्याव्या लागतात. इथं मी छान शिजून घेतलेला आहे. आता त्याचीच भाजी तुमच्याशी शेअर करते. तर माझी नेहमीप्रमाणे सिंपल अशीच रेसिपी आहे. तर तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण छान याची फोडणी द्यायची. त्यानंतर कांदा मस्त मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. तर मसूरची पातळ आमटी बनवायची आहे भातावर खाण्यासाठी. तर टोमॅटो मी मसूर शिजतानाच घातलेला आहे, त्यामुळे आता याच्यामध्ये घालायची काही गरज नाही आहे. तर आता याच्यामध्ये फक्त हळद आणि मसाले ॲड करायचे आहेत. तर तसं सुक्का अख्खा मसूर पण खूप छान लागतो. तर इथं कांदा आता छान मऊ झालेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी हळद घालते, त्यानंतर लाल मिरची पावडर, थोडासा कांदा मसाला, त्यानंतर गरम मसाला तो सुद्धा अर्धा चमचा घालते. तर अशा पद्धतीने जर आपण मसूरची आमटी बनवली तर एक वेगळी छान चव लागते. तर काही जण वाटण करून पण ही आमटी बनवतात, पण अशी सुद्धा खूप छान लागते, कारण मसूर जो असतो अख्खा त्याला एक स्वतःचीच एक चव असते. तर हे आता चांगलं परतल्यानंतर आपण जो मसूर शिजवून घेतलेला आहे तो याच्यामध्ये घालूया. तर मीठ मी शिजताना टाकलं होतं, तर आता आपल्याला जशी भाजी जेवढी हवी आहे त्या कन्सिस्टन्सीनुसार थोडंसंच मीठ घालायचं आहे.
तर अख्खा मसूर कोणाकोणाला आवडतो मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. तर थंडीच्या दिवसामध्ये असे गरम पदार्थ शरीरासाठी चांगले असतात. तर उन्हाळ्यापेक्षा थंडीमध्ये असे पदार्थ आवर्जून खावेत. तर मीठ मी थोडंसंच घातलेलं आहे आणि मला कोथिंबीर भाजीमध्ये खूप आवडते. तर इथं भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे चिरून. तर ह्याला आता थोडी उकळी आल्यानंतर बंद करूया आपण गॅस. तर गरमागरम भातासोबत खूप छान लागते अशी अख्ख्या मसूरची आमटी. तर कोणाकोणाला आवडते ते मला सांगायला विसरू नका. तर छान उकळी आल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. तर फायनली मसूरची आमटी तयार झालेली आहे. आणि सुक्या भाजीमध्ये मी कांद्याची पात केलेली आहे. हरभऱ्याची डाळ सकाळी भिजवलेली होती, तर ती घालून मस्त लागते ही डाळ. तर याची पण रेसिपी खूप साधी सोपीच आहे. तेलामध्ये लसूण, जिरे, मिरच्या कापून टाकल्यात आणि टोमॅटो मॅश होईपर्यंत शिजवून घ्यायचा आणि मग भाजी टाकायची आणि मीठ टाकून शिजवून घ्यायची.
आई काय पाहिजे?
हा कारचा रंग काय आहे?
ब्रेक
थांबा
आणि शौर्य बघा यांचा कसा छान खेळ चाललेला आहे.
माग सर, माग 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 माग. काय पाहिजे रे तुला पहिलं सांग मला.
मला गाडी पाहिजे.
मग तिथं मार बरं गाडीवर, मार बरं. नो.
परत परत
हे काय खेळताय तुम्ही?
आम्ही अभ्यास पण करतोय आणि खेळतोय पण.
अयो, अरे वा, एवढं जवळून.
वाव, शौर्यला फॅन भेटला. शौर्य
नाही नाही पाहिजे मला फॅन.
बरं परत खेळ, अजून एक चान्स देते.
एवढं जवळ.
काय होतंय? मार मार.
अरे वा,
वाव, शौर्य कारचा रंग काय आहे?
ऑरेंज, व्हाईट.
व्हाईट, धर
ये म्हण ना ये.
थांब अजून.
तर इथं कांदे, लसूण, टोमॅटो आणलेले, तर ते आता नीट ठेवायचे आहेत मला. सकाळी घेतले होते, तर आता स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर व्यवस्थित लावून ठेवन मी. तर इथं माझी मसूरची आमटी, त्याच्यानंतर कांद्याची पात, चपाती रेडी आहे आणि भात आम्ही नंतर खातो. या सगळ्यांनी जेवायला. स्वयंपाक वगैरे झाला, त्यानंतर आमचं जेवण पण झालेलं आहे. आजचा व्हिडिओ मी छोटासाच केलेला आहे, तर कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.